ज्या गोष्टीची महाराष्ट्र वाट बघत होता ती गोष्ट म्हणजे samarjeet Ghatge, राजे समरजित सिंह घाटगे यांचा rashtrwadi congress शरदचंद्र पवार गटातला प्रवेश. त्या प्रवेशाची वाट सर्वजण बघत होते किंवा तिथं काय निर्णय येतोय त्या राजेंकडून याचे सर्व महाराष्ट्राला एक आतुरता होती. त्याची एक अनौपचारिकरित्या तो प्रवेश पूर्ण झालेला आहे असं म्हटलं तर थोडं वावगं ठरणार नाही, कारण आत्ताच काही वेळापूर्वी त्यांनी कार्यकर्त्यांचा जो मेळावा घेतला होता त्याचा पार्ट 1 पूर्ण झालेला आहे. पार्ट 2मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांताध्यक्ष jayant patil साहेब उपस्थित राहणार आहेत kagalमध्ये आणि त्यांच्या उपस्थितीत काय तो निर्णय होणार आहे. पण तरीही हा प्रवेश झाला आहेच म्हटला तरीही काही हरकत ठरणार नाही किंवा झालेलाच आहे तसं दिसतं. हा प्रवेश झाला ह्यात आणि हा प्रवेश विधानसभेच्या तोंडावरती झालेला आहे. असाच एक प्रवेश लोकसभेच्या तोंडावरती झाला होता, तो म्हणजे धैर्यशील मोहिते पाटलांचा solapurला. आणि त्यावेळी त्या आणि ह्या प्रवेशात दोन कॉमन गोष्टी आहेत. ती गोष्ट म्हणजे Dhairysheel mohite patil यांचं जे होतं, यांच्या कार्यकर्त्यांच्याकडून मागणी येत होती की मोहिते धैर्यशील दादांनी tutari घ्यावी, tutari घ्यावी असं सगळीकडं तुम्ही जर tutari घेणार असला तर आम्ही तुमच्यासोबत आहोत. अगदी त्याच पद्धतीने इथं kagalमध्ये सुद्धा कार्यकर्त्यांचा आग्रह होता, तुम्ही tutari घ्या, tutari घ्या, ज्याचा उल्लेख आत्ताच थोड्या वेळापूर्वी पार पडलेल्या भाषणात समरजित सिंह घाटगे यांनी सुद्धा केला. ह्या दोन गोष्टी ते एक लक्षात घ्यायचं झालं तर दोन्हीही ठिकाणी दोन्ही घराणेही मातब्बर आहेत. मोहितेंचं घराणंसुद्धा मातब्बर आहे आणि घाटगेंचं घराणंसुद्धा मातब्बर आहे. आणि यावेळी लोकसभेला मोहिते पाटलांचा प्रवेशसुद्धा असाच गाजला होता जसा समरजित सिंह घाटगेंचा गाजतोय. अगदी त्याच पद्धतीनं ज्यावेळी लोकसभेला जो मोठा भूकंप आला आणि त्यामध्ये महायुतीच्या काही कितीतरी सीटा गेल्या, तसं बघायला गेलं तर समरजित सिंहराजे घाटगे हे भाजपमध्ये होते. भाजपमध्ये असले तरी ते मूळचे राजर्षी शाहूंच्या घरातले, त्यामुळे त्यांचा वैचारिक बेस वगैरे आपल्याला काही फार विचार करायची गरज नाही आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की राजकारणात आपला जो गट असतो तो कुणाच्या तरी विरोधावरती किंवा एखादी जी स्पेस असते ती कायमची भरून ठेवणे यासाठी आपल्याला कुणासोबत तरी राहावं लागतं, अशा पद्धतीचं एक असेल किंवा खरोखरच त्यांना देवेंद्र फडणवीसांचे विचारही पटले असावेत म्हणून त्यांच्यासोबत होते किंवा असतील. आज जे आहे ते आज त्यांची देखील राजकीय अपरिहार्यता आहे किंवा आज असं वातावरण अगदी अचूक टायमिंग झालेलं आहे आणि राजकारणात सर्वाधिक महत्त्व जे कशाला असतं तर ते टायमिंग साधण्याला असतं.
या टायमिंग साधण्यातून राजे समरजित सिंह घाटगेंनी अतिशय योग्य निर्णय आणि अतिशय योग्य वेळी घेतला. आणि त्यावेळी ते भाषणात असे म्हणाले की प्रेम करायचं तर भ्यायचं काय, आज ना उद्या आपल्याला जर करायचंच आहे तर घाबरायचं काय डिक्लेअर करायला, म्हणजे थोडक्यात त्यांना म्हणायचं की प्यार किया तो डरना क्या. तशा पद्धतीने त्यांनी तो निर्णय केला आणि तो निर्णय कार्यकर्त्यांच्यातून आलेला होता. जसा धैर्यशील मोहितेंच्या ठिकाणी आला होता तसाच अगदी निर्णय हा कागलमध्ये सुद्धा कार्यकर्त्यांच्याकडून आला. आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर झालेला हा केंद्र, जे भूकंपाचं जे केंद्र आहे ते आता kagal असणार आहे. जसं लोकसभेला भूकंपाचं केंद्र हे solapur होतं, तिथं मोहिते पाटलांच्या प्रवेशानंतर एक मोठा भूकंप राजकारणात आला. तसा भूकंप येण्याची शक्यता किंवा आला असं समजलं तरी सुद्धा फारसं वावगं ठरणार नाही. <clears throat> samarjeet Ghatge हे अतिशय वैचारिक नेतृत्व किंवा राजकारणात जे काही आहे ते त्यांच्या अनुभवातून त्यांनी सिद्ध केलेलं आहे किंवा त्यांना ती वैचारिक परिपक्वता आली म्हटलं तर फारसं वावगं ठरणार नाही. आता ते भाषणात म्हणा लागले, कार्यकर्त्यांना त्यांनी विचारलं की बाबांनो, मी जर 2 महिने ह्या सत्तेत नसणार आहे किंवा मी भाजप सोडतोय तर तुम्हाला निधीची गरज भासेल आणि यातून आपली कामं रखडली जाणार आहेत, तर त्याला तुम्ही तयार आहात का? हा शब्द त्यांनी हा प्रश्न त्यांनी विचारला कार्यकर्त्यांना. कार्यकर्त्यांना म्हटल्यापेक्षा त्यांनी सुरुवातीला कार्यकर्ते म्हटले आणि नंतर करेक्शन केले, तुम्ही जमलेले माझे बहीण भाऊ आहेत, इथपर्यंत ते बोलले. आता दुसरी गोष्ट सांगितली की आपल्याला राजकीय त्रास भोगावा लागणार, कारण त्यांच्या विरुद्ध जे नेते आहेत ते मुश्रीफ साहेब सध्या राज्यात मंत्री आहेत आणि त्यामुळे सरकारकडून आपल्याला काही त्रास होऊ शकतो, काही अडचणी येऊ शकतात, तर त्या झेलण्यासाठी तुम्ही तयार आहात का? आहे, असं उत्तर कार्यकर्त्यांचं आलं. त्यानंतर एक त्यांनी सांगितलं की आजपासून आपल्याला कष्ट करावं लागणार आहे, tutari जर घेतली तर उद्यापासून आपल्याला कामाला लागायला लागणार आहे, तर तुम्ही कामाला लागणार का? लागणार, असं एक कार्यकर्त्यांचं चित्र पूर्णपणे दिसत होतं. तिथं जर बघितलं तर अत्यंत साधी साधी लोकं सुद्धा त्यांच्या बाजूला होती, जी अगदी टोपीवाले लोक होते, विजार टोपीवाले लोक होते, अगदी सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा नेता असण्याचं जे काम आहे ते समरजित सिंह घाटगे करतायत. आणि तिथली कार्यकर्त्यांची भाषणं बघितली तर अगदी असं मुद्देसूद बोलणारे किंवा काही वेगळ्या पद्धतीनं काही बोलणारे, अगदी रंगीत बोलणारे असं नसलं तरी देखील त्यांची निष्ठा ही नेत्यावरती आहे, त्या समरजित सिंह घाटगेंच्यावरती आहे आणि या निष्ठेपोटी ते काम करायला तयार आहेत. आणि त्यांच्या भाषणातून जाणवत आहे की एकदम ते आसुसलेले होते या निर्णयासाठी की राजेंनी tutari घ्यावी आणि त्यामध्ये प्लसमध्ये गणित जाईल. आपण मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की rashtrwadi congress असेल, congress असेल, तसंच उद्धव बाळासाहेब ठाकरेंची shivsena असेल, ह्या तिन्ही पक्षाची मतं समरजित सिंह घाटगेंच्या सोबत येणार आहेत. कारण त्याचं कारणही तसंच आहे. uddhav Thackeray साहेब असतील, पवार साहेब असतील, किंवा congress चे Rahul Gandhi असतील यांचा एक चाहता वर्ग निर्माण झालेला आहे. मग इतर भाजप असेल किंवा शिंदे गट असेल किंवा अजितदादांचा गट असेल, या पक्षांनी ज्या पद्धतीने त्यांच्यापासून चोरलेलं पक्ष असेल किंवा उद्धव साहेबांनी कोविड काळामध्ये केलेली कामं असतील, राजेश टोपेंनी केलेली कामं असतील, याच्याबद्दल या दोन पक्षांच्याबद्दल सहानुभूती आहे. तसंच Rahul Gandhi ंच्या bharat jodo यात्रा असेल किंवा संसदेतल्या वक्तव्याने प्रभावित झालेला एक मोठा तरुण वर्ग, सुशिक्षित वर्ग तयार झालेला आहे, ती सुद्धा मतं समरजित सिंह घाटगेंच्या बरोबर जोडली जाऊन जे काही कमी असतं, जो काही थोडा गॅप राहिलेला असतो तो भरून निघण्यासाठी समरजित सिंह घाटगेंना मदत होणार आहे आणि यातून समरजित सिंह घाटगेंचा विजय होण्याची शक्यता किंवा त्याचे चान्सेस अधिक वाढलेले आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता सध्या समरजित सिंह घाटगेंनी अगदी योग्यरित्या टायमिंग साधलं आणि हे टायमिंग साधणं फार महत्त्वाचं होतं राजकारणातलं. आता ह्या प्रवेशानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळं वळण लागेल किंवा पक्षांतर होईल असं चित्र, पक्षांतरांचा वेग वाढेल किंवा असं चित्र एकूण तयार करण्यात सगळ्यात पहिला रोल जर कुणाचा असेल तर तो समरजित सिंह घाटगेंचा असणार आहे. अजून एक म्हणजे जसं लोकसभेला, आता ह्या विधानसभेला बघावं लागेल की जसं लोकसभेला मोहिते पाटलांचा प्रवेश हा गेम चेंजर ठरला होता महाविकास आघाडीसाठी, तसाच kagalचा समरजित सिंह राजे यांचा प्रवेश हा गेम चेंजर ठरेल का? मग जसं लोकसभेला भूकंपाचं केंद्र हे solapur होतं, तसं आता विधानसभेला भूकंपाचं केंद्र हे kolhapur kagal आहे असं वाटतं. एकंदरीत आशा दिसत आहेत किंवा अशी एक महाविकास आघाडीसाठी एक ही महत्त्वाची किंवा आनंदाची बातमी आहे. महाविकास आघाडी पुढे जाण्यासाठी एक अतिशय चांगला नेता त्यांना मिळालेला आहे. त्यातून एक मातब्बर नेत्याचा पराभव होऊन किंवा मुश्रीफांच्याकडे अशी ताकद होती की एकेकाळी ते जिल्ह्याच्या राजकारणात वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी हस्तक्षेप करून काही सीटा निवडून आणायच्या किंवा काही काय करायच्या हे ठरवत होते. मात्र आत्ता त्यांच्यासाठी kagalमध्ये बांधून ठेवण्यात महाविकास आघाडी राजेंसारखं नेतृत्व देऊन यशस्वी झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुम्हाला काय वाटतं की राजेंचा विजय होईल का tutari घेतल्यानंतर? आणि <clears throat> जर यासाठी अजून त्यांना कष्ट करावं लागणार आहे किंवा सहज विजय होईल असं तुम्हाला वाटतं? तसंच ह्या प्रवेशानंतर महाराष्ट्रातही इतर ठिकाणी प्रवेश होतील का, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे देखील कमेंट करून सांगा, मला कळवा. तसंच चॅनलकडे थोडं लक्ष द्या, सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, लाईक शेअर करून तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर तुमच्या मित्रांपर्यंत पोचवा. धन्यवाद.